आहो चला लवकर, बास झालं डोकं विचारणं.
हम्म चला चला
पुरीच्या वर झालंय तुमचं, चला.
चला चला.
एक तास झालं डोकंच विचारताय नुसते.
तुझं विंचरलंय का डोकं?
माझं सगळं झालं, तुमचंच चाललंय कवरच.
बरं बरं जाऊ.
चला लवकर.
अगं बस थांब, जाऊ जरा थांब.
कवर विचारता बाबा, लवकर चला.
अगं आलो चल.
अहो उरका ना कवर.
हा हा तुझा उरकलाय काय?
हा हा काय काय
तुझा उरकलाय का?
माझं उरकलंय, तुमचंच चाललंय कवाच.
जाऊ जाऊ जाऊ.
हा जाऊ जाऊच म्हणताय मागाच्या पासून.
बॅग भर, महिनाभर राहा तिकडच, येऊ नकोस परत.
हा भरून झाली. काय नको?
म काय नाही, आवर चल.
हा आवरा तुम्हीच लवकर, एक तास झाले डोकं विचारतात नुसते, केस गळून जातील पार. चला लवकर.
अगं थांब ग, cut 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 काय लावली का? निघतोय ना, थांब ना जरा. यायला
कटकट नको करू तुम्हीच उलट.
बायको आहे का मालकी रे माझीच?
आता हे तुम्हाला नवीन सांगावं लागन का? चला
हा आलो.
चला लवकर, कवर पण डोकं विचारता काय माहिती.
हा हा थांब जरा थांब.
हा हा उरकूच राहिले, झालं ते दोनच मिनिटात
तुझं उरक. बसले साड्या कुंडाळत.
झालं. हे काय असं धरून कोंबलं.
हम्म कोंबा कोंबा.
चला. हा तू पण लाग ना,
तुझ्या सासरची सगळे जिलेबी कशी कोंबतात थोबाडात.
लय होतंय तुमचं, शांत बसा.
हा हा
मागाच्या बसून बघते नुसती वट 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 लावली नुसती.
वाट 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 वाट.
हा झालंय, चला.
तुझ्या चुलत्यापेक्षा तुझ्या चुलत्यापेक्षा कमीच आहे वटवट माझी.
लय झालंय तुमचं, आता शांत बसा. काय हो सारखं डोकं विचारत बसताय? हा
अगं ते केस आहेत म्हणून, नाही तर तुझ्या त्या टाकल्या मामासारखं आहे का?
तुम्ही येऊन जाऊ का माझ्या बाहेरच्या मध्ये आणता बरं?
आता झाली चूक, जाऊ दे आता. त्यांचं चुकलं माझ्याशी, तुझं लग्न लावून दिलं, आता काय करते?
मग तुम्हाला असं म्हणायचंय
अगं तसं नाही, आवर चल जा, आवर लवकर जा.
काय? आवर आवर आवरले माझं कवाच.
तिथं तुझ्या माहेरी गेल्यावरती आपलं हे जेवायला देणार आहेत का मला?
जेवायला काय पंचपक्वान्न देतीन
नाही नाही, आपल्या लग्नातली गंमत आठवली ग.
काय? कसली गंमत?
सगळं वराड तिथं नेऊन पोहोचवलं होतं आम्ही, आणि खायचा पत्ताच नाही.
ते झा ते ते
हा हा आता आता बोल ना. हा
बस झालं, काय मागचं उकरून काढताय?
चल आवर, घे बॅग तुझी, चल.
आवरच राहिले, तुम्हीच आवरा. कवर कंबच गायब करते.
अगं ए दे ना कांगवा ए चायला. आवर चल, नका नाटक करू. जायचं तर नाही बरं का आपल्याला. आता काय या बायासाठी जावं लागल.
चला.
हा चला चला.
चला लवकर चला बरं.
ए ए अरे ए.
काय असं करताय? देवडी
त्या दाराला कुलूप बिलूप लावायचं आहे का नाही काही?
ते हा लावायचं लावा ना आता, काय तोंड बघत बसलाय?
निघाली थोबाड घेऊन तसंच काळ तोंडी.
आ? तुमचा लय उजेड पडलेलाच काय मला काळ तोंडी म्हणायला? माझ्या माहेरला जातानाच बरं तुमचं लय गुळगुळ असती.
अगं गप ना, दारात नको ना बडबड करू, चार चौघ ऐकतेत ना बावळट कुठची.
मी बावळट आणि तुम्ही लय शाजूक तुपातले का मग?
हा आम्ही साजूक तुपातलेच आहेत, तुझ्या माहेरच्या सारखं नाहीये.
हम्म माहितीये किती साजूक तुपातले तर.
डालडा तुपातला शिरा खाऊ घातला होता मला पहिल्या संक्रांतीला तुझ्या बापानं.
काय सारखं बाप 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 करते. थांबा आता, चांगली तावडीतच देते त्यांच्या.
हे केलंच नाही का नीट अजून?
बास ना ते कशाला लावता मग? चला ना आता, किती उशीर झालाय. चला ओ.
अरे ए अगं चप्पल घाल, निघाली तसंच तोंड घेऊन. या याला माहेरला जायचं म्हणलं की या बाईला काय उत्साह भरतो काय माहित. बस चल, का उचलून बसू आता.
बसते. झाली का खट्टारी तुमची गाडी बंद?
अगं होईल चालू, बस चल बस.
बरं बरं, माझ्या माहेरी जाताना हीच गाडी नेहमी बंद पडती नाही का? मागच्या वेळेस पण तेच झालं ना, आता पण तेच झालं.
आता कालच सर्व्हिसिंग केली, होईल चालू.
मला असं वाटतं तुम्ही हटकूनच करू राहिला.
हाटकोळ कशाला, कोण काय करतय?
काय इकडं बोला ना, इकडं इकडं नाही तोंडाकड.
अगं होईल चालू, थांब.
काय होईल होईल? खट्टारी गाडी कुठली?
किक मारतो, थांब जरा, सरक बाजूला बाजूला हो.
किती केक मारणार?
ए कटकट
माझ्या ओरडायचं नाही, मी आताच सांगते, नाही तर मी निघून जाईन माहेरी.
नुसती कटकट. हा जा जा जा, तू चा तू चालली निघून.
काय? आणि तुम्ही आणि तुम्ही
हा आता म्हणले ना मी चालले निघून.
ते मी असंच बोलले.
हा
आता होती का नाही सुरू कवर?
दर चालू कर. हा हा
ते मला आलं असतं तर मग मी चालवली असती.
मग गप्प बस नाही, येत नाही ना, काही कळत नाही त्यातलं, अक्कल नाही ना त्यातली, तोंड पण ठेवायचं. मी काय म्हणतो, आज परत गॅरेजला घेऊन जाऊ गाडी, आपण उद्या जाऊ तिकडं.
काय काय तुम्ही नाटकच करताय. तुम्हाला नेहमी माहेरी माहेरी जायचं असेल ना त्यावेळेस तुम्ही नेहमी असंच करता.
अगं जाऊ उद्या, आज काय गेलं काय उद्या गेलं काय, त्याला काय.
काय बोलताय तुम्ही? माझं महत्वाचं काम आहे तिकडं. तुमचं काय चाललंय? ऐक आहे का जरा? आणा इकडं, मी चालू करते.
अगं थांब, सरक सरक बाजूला, तुला काय कळतंय का त्यातलं, सरक हो बाजूला सरक.
मी आता डायरेक्ट नेते.
आईला कटकट नुसती तिच्या आईला.
काय करतो म्हणजे मी काय अडून दिसले का?
बायको आहेस का जेलर आहेस, जरा शांत बस ना, तोंड बंद ठेव ना.
किती तोंड बंद ठेव तुम्ही, तुमचं तोंड बंद ठेवा आधी.
चार लोक बघते तुला कान पडेल मी इथं चार चौकात, शांत बस.
कान पडेल? हा मी तुमचा मार खाऊन गेला आता कसं?
झाली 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 चालू झाली, बस बस बस, अगं बस,
हा
चल चालू.
चला आता बरं गाडी चालू झाली मग बरोबर रुळावर.
बंद बंद करू मग तोंड बंद कर तुझं.
नको नको चला.
किती हळू चालवता.
अगं चाल, अगं तोंड पण ठेव का तुझं.
तो खड्डा बघा.
हा हा टाकू खड्ड्यात त्यात तुला.
तुम्हाला आपण मजा करू बरं का तिथे गेल्यावर. की आपण आहे ना तिथं थोडस नाही का तिकडं पुढं आहे ना, तिकडं नदी पण आहे, तिथं आपण जाऊ बरं का.
हा हा
हा काय झालं आता?
नदी नदी लागली आडवी.
कसली करा सुरू.
उतर ना एक मिनिट.
उतरायलाच पाहिजे का? झालं काही? झाले सुरू? बरं झालं, बसते.
झाली झाली.
हा चला.
अगं काहीतरी होतंय गाडीला, उतर एक मिनिट. अगं उतर ना, गाडी झटके मारायला लागली.
काय झालं आता? दररोजच कर कसा आहे तुमच्या गाडीचा?
पेट्रोल आहे का बघू दे.
असं मग असं करा ना.
पेट्रोल तर आहे तिच्या यायला.
मग काय झालं? दररोजचे नाटक झाले तर ह्या गाडीचे आहे
अगं थांब ना, कट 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 का लावली का? माझ्या गाडीला काय म्हणायचं नाही.
म्हणणार मी. दरवेळेस जायच्या वेळेस अशीच गोंधळ घाली ती.
ही तरी बरी, नाही नाही ही तरी बरी.
मग अशी मग काय? हं?
आमच्या वरडाला तुझ्या बापाने दिली ती ती गाडी चार वेळा पंक्चर झाली रस्त्यात.
काय हो सारखं सारखं माझ्या माझ्या बापाने गाडी दिलेली बोलतात असं?
आणि तुझा बाप आहेच तसला.
अहो तुम्ही माझ्या बापाला काय बोलता? मी तुमच्या बापाला कधी बोलते का?
अगं थांब ना, गाडी चालू करू दे ना.
करा मग. घराच्या तिथं बंद पडली, आता इथं बंद पडली, काय करायचं? सामसूम रस्ता कोण दिसा नाही इथं.
यायला का धर धर जा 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 धर गाडी.
हा
हा
नाही करा तुम्ही चालू.
मग तोंड पण ठेव ना जरा दोन मिनिटं तुझं. यायला कट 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 कट, नको नको नको, शांत बस.
मी काय म्हणते, हे विकून टाकू आपण, नवीन घेऊ. मी तेच म्हणते, ही आई खरंच लय खतरा झाली दरवेळेस.
चालू मी तुझा.
हा नाही नाही करा चालू करा.
यायला कट कट. अगं तू जरा शांत बसत जा ना. हा तुझ्या तोंडाला कुलूप नावाची गोष्ट आहे का नाही काही?
मग
जबडे जबडे कसे दुखत नाहीत का तुझे?
अहो हे असे पंचट गप्पा मारायचं बंद करा, हे चालू करा आधी.
नशीब बत्तीसच दात आहेत, एखाद दुसरा जास्त असता तर कावात पडला असता. तर ती चालू व्हायना, त्याला मी तरी काय करू?
अहो तुम्ही चालू करताय का नाही लवकर सांगा मला. असं तुम्ही नाटकच करू राहिला.
अगं मी का मुद्दाम करायलोय का?
हसायचं नाही, हसलं बुकत आउट करन. लवकर लवकर चालू करा. दरवेळेस झालंय तुमचं. कुठं जायचं म्हंटल ना बाई, तुमचा होकार कसा जळतोच बाई नशिबी माझ्या.
जा माल नाही यायचं जा.
काय यायचं नाही ते मग माणसं राहिले तर मी हात करते.
ए बाबा घेऊन जा हिला.
आपण ह्याच्यात बसून जाऊ.
कट कट तिथे यायला.
अ थांबा थांबा, आम्हाला सोडा की पुढच्या चौकात. इकडे इकडे बघा. अ सोडा ना बाई.
तुला काय अक्कल आहे का ग?
अ थांबा ना. अ असं काय करता?
अरे बावळट,
काय नमुना आहे बाई. हेला
अगं तुला काय अक्कल आहे का ग? बैलगाडी आली असती, असली आली असती तर त्यात गेली असती का बसून? बावळट
मग लवकर जायचं. ही गाडी तर तुमची काही हे चालूच होईना, काय करू मी मग?
हाणतोय ना की का?
किती वेळ झाला हानत की का?
एक काम कर, जा पै पै जा.
बाई. काय पाय पाय मी हे मी पाय पाय बी पाय नाही जाणार.
हा जा. मग विमान कर एखादं.
बाई, तुमच्याशी लग्न केले आणि पस्तावा आला बाबा मला.
हा, आम्हाला काय कमी पस्तावा झाला का?
नाहीतर माझ्या माग कॉलेजमध्ये किती होते, त्यांना कोणाला भाव दिला नाही, तुझ्याशी लग्न केलं.
हम्म. त्या ट्रॅक्टरवाल्याने भाव दिला का आता?
तुम
कुत्र तरी विचारतंय का तुला तुला आणि तुझ्या बापाला, तुझ्या भावाला.
हा का? तुम्ही येऊन जाऊन माझ्या माहेरचं नको काढू बरं का. जाऊ दे, मला तुमच्यासोबत संसारच नाही करायचाय. तुम्ही बसा इथंच. हा, मी चालले.
अगं ए, अगं होईल चालू. ए अगं होईल चालू, थांब. ए बघ चालू झाली. ए माणसे जायला जाऊ दे, गेली तर जायची cut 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 नुसती. मी जातो घरी. बरं आहे आपले तेवढे चार दिवस निवांत. मग काय येड्यांच्या नादी लागून मला येड लागायचं.